Solapur शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीची पूर्वसंध्या उत्सवमय वातावरणात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांप्रती श्रद्धा व्यक्त करत हजारोंच्या संख्येने नागरिकांनी त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. फुलांची आकर्षक सजावट, भव्य विद्युत रोषणाई, हलगीच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जयंती साजरी करत संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि तरुणांनी अण्णाभाऊंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. अण्णाभाऊ साठे यांच्या समाजप्रबोधनकारी विचारांनी आजही लोकांच्या मनामनात प्रेरणा दि प्रेरणा दिसल्याचे या जल्लोषातून दिसून आलं.
यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं विनम्र अभिवादन. आज अण्णाभाऊच्या जयंतीनिमित्त आज या शासनाला, प्रशासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की मातंग समाजाचे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार सन्मानित करावा म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन मोर्चे होतात, परंतु हे शासन प्रशासन दखल घेत नाही. का दखल घेत नाही? एका महापुरुषाच्या ते महापुरुष आहेत ज्यांनी आयुष्यभर या ठिकाणी कामगारासाठी लढले, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ केली, त्यांचं कार्य एवढं मोलाचं असताना या ठिकाणी त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी कुणाची शिफारशीची गरज नाही. केंद्र सरकार म्हणतंय, राज्य सरकार म्हणतंय, केंद्र सरकारकडे आम्ही पाठपुरावा केलाय आणि केंद्र सरकार हे कुठल्याही पद्धतीची दखल घ्यायला तयार नाही. म्हणून येणाऱ्या काळात मातंग समाज हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या जयंतीनिमित्त एवढंच बोलतो.
जग जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा एकशे पाचावा जयंती महोत्सव आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून राज्यभरात, सोलापूर शहर जिल्ह्यात, सोलापूर शहरामध्ये अत्यंत उत्साही जल्लोषाच्या वातावरणात संपन्न होत आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहात. सकाळपासून प्रशासनाचे सर्व प्रमुख अधिकारी, जिल्हाधिकारी, या ठिकाणी सी ओ, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्यासह विविध राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते जथ्थ्याने येऊन या ठिकाणी अण्णाभाऊंना अभिवादन करत आहेत. हे खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंच्या विचाराचा एक फार मोठा विजय आहे आणि म्हणून आज एक ऑगस्ट प्रतिष्ठापना आहे. सोलापूर शहरामध्ये जवळपास ऐंशीपेक्षा अधिक मंडळांनी शहरामध्ये प्रतिष्ठापना केलेली आहे आणि उद्या रविवारी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निघणाऱ्या या भव्य दिव्य अशा मिरवणुकीमध्ये सोलापूर शहरातली साठ पेक्षा अधिक मंडळं या मिरवणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं अनेक जल्लोषासह, ताक वाद्यासह एक सामाजिक संदेश देणाऱ्या देखाव्यासह या मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. आता ही मिरवणूक इतकी मोठी झाली की जवळजवळ सात आठ किलोमीटर रांग असते असं मीडियानी अनेक वृत्तपत्रात छापून आलेलं आहे, अनेकांनी त्याची नोंद घेतलेली आहे. परंतु म्हणूनच दक्षिणेकडून येणाऱ्या मिरवणुकी स्टेशन चौकात येईपर्यंत आणि स्टँडकडून गोंगडे वस्ती मधला मारुती त्या भागातून येणाऱ्या मिरवणुकी या ठिकाणी महात्मा फुले पुतळ्यापर्यंत येईपर्यंतच मिरवणुकीची वेळ संपलेली असते. आणि त्यामुळं त्या साठ मंडळाच्या माध्यमातून या मिरवणुकीमध्ये सहभागी होणारे सत्तर ऐंशी हजार कार्यकर्ते यांची कुचंबना होते, यांचा हिरमोड होतो, त्यांचा डिसमोड होतो. परंतु त्याचबरोबर ही मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी, मिरवणूक पाहण्यासाठी आलेले जवळपास लाख ते दीड लाख लोक जिल्ह्यातून, शहरातून, महाराष्ट्रातून, त्यांचा सुद्धा खूप मोठा हिरमोड होतो, डिसमोड होतो. आणि त्याच्यामुळं ही बारा वाजेपर्यंतची मिरवणुकीची वेळ वाढवून मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि आमच्या मागणीला यश आल्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण पोलीस आयुक्तांनी त्या दिवशीच्या शांतता कमिटीच्या बैठकीत पंचवीस तारखेच्या जाहीरपणाने सांगितलं, खास बाब म्हणून यावर्षी अण्णाभाऊ साठे मिरवणुकीला बारा वाजेपर्यंत आम्ही परवानगी देत देणार आहोत. कारण राजमाता अहिल्यादेवीच्या मिरवणुकीला परवानगी मिळाली बारा वाजेपर्यंत, तर अण्णाभाऊला का नाही, असं हे कार्यकर्त्याचं नव्हे तर हे आयुक्ताचं स्टेटमेंट आहे. आणि म्हणजेच आयुक्तांनी या ठिकाणी सकारात्मक अहवाल माननीय जिल्हाधिकाऱ्याला सा सादर केलेला आहे आणि जिल्हाधिकारी सुद्धा या अहवालाला अधीन राहून निश्चितपणानं या ठिकाणी बारा वाजेपर्यंत मिरवणुकीची परवानगी मिळ देतील नव्हे दिलेलीच आहे. त्याबद्दल माननीय पोलीस आयुक्ताचं, माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं आम्ही अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती, मातंग समाज समिती, तमाम मातंग समाजाच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मातंग समाजाची ही भावनात्मक अत्यंत मागणी आपण मान्य केली. आणि आता त्याचबरोबर या मंडळांना, सहभागी होणाऱ्या मंडळांना सुद्धा मी या ठिकाणी एक जबाबदार संस्थापक अध्यक्ष म्हणून नम्र आवाहन करतो की आता आपण सगळ्यांनी कायद्याच्या अधीन राहून अत्यंत डेसिबलचा नियम पाळून शांततामय एकामागे एक रांग लावून अशा पद्धतीचं या ठिकाणी तमाम मातंग समाजाला, त्याला तमाम दलित समाजाला नव्हेच तर या संपूर्ण सो सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम अण्णाभाऊ प्रेमींना या मिरवणुकीचा आनंद लुटण्यासाठी आपण सज्ज असावं आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध मिरवणूक पार पाडावी अशी आणि पाडतील अशी अपेक्षा धरतो. आणि या ठिकाणी मी अण्णाभाऊ साठे जयंतीच्या तमाम अण्णाभाऊ प्रेमींना, मातंग समाज कार्यकर्त्यांना, या मिरवणुकीमध्ये का काढणार सहभागी होणाऱ्या मंडळांना आणि मिरवणूक आजपासून प्रतिष्ठापना करणाऱ्या मंडळांना अंतःकरणापूर्वक शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो. अण्णाभाऊंच्या विचाराची ही चळवळ आपण खूप मोठी व्यापक केलेली आहे, ती इतकी व्यापक केलेली आहे की प्रशासनाला, शासनाला त्याची नोंद घेणं आपण भाग पाडलेलं आहे. या अण्णाभाऊंच्या विचाराचा विजय आहे, या चळवळीचा विजय आहे आणि हा खऱ्या अर्थानं प्रत्येक मातंग कार्यकर्त्याच्या या हिमतीचा, ताकदीचा विजय आहे. आणि हीच ताकद, हीच हिंमत उद्याच्या तीन तारखेला शक्ती प्रदर्शनाच्या मिरवणुकीच्या माध्यमातून आपण सोलापूर शहराला दाखवूया. शहराचे तर डोळे दिपूया, परंतु महाराष्ट्रामध्ये एक मेसेज, चांगली नोंद पाठवूया, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.